मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म एका सर्वसामान्य कुटुंबात झाला. पूर्वीच्या काळी महिलांना शिक्षणापासून वंचित ठेवले जात होते, पण सावित्रीबाई फुले यांनी या सर्व वाईट गोष्टींविरुद्ध लढा दिला आणि आपले शिक्षण चालू ठेवले. त्यांना त्यांच्या समाजात अस्पृश्यतेचा सामना करावा लागला, पण त्यांनी हार मानली नाही आणि शिक्षण चालू ठेवले. यानंतर त्यांनी अहमदनगर आणि पुणे येथे शिक्षिका होण्याचे प्रशिक्षण पूर्ण केले आणि त्यानंतर त्या शिक्षिका झाल्या, असे प्रतिपादन सातारा जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेचे माजी व्हाईस चेअरमन विजय बनसोडे यांनी केले. म्हसवड येथील प्राथमिक शिक्षक बँकेच्या वतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे चौऱ्याण्णवाव्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. आदर्श उपक्रमशील शिक्षिका स्वाती कुचेकर मॅडम यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन तसेच केले. प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेचे माजी व्हाईस चेअरमन सावळाराम राऊत आप्पा यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आला. यावेळी शिक्षक बँकेचे माजी व्हाईस चेअरमन विजय बनसोडे, शिक्षक समितीचे नेते दत्तात्रय पिसेसर, किसन मोटे, आदर्श शिक्षक संजय दळवी, शाखा प्रमुख सूर्यकांत गवरे, कॅशियर बाळासाहेब जाधव, नितीन कुंभार, संदेश राखुंडे, सोमनाथ कदम आदी मान्यवर उपस्थित होते. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.